मित्रांनो, सप्रेम जय हिंद. चार्ल्स डार्विन याने शास्त्रज्ञांसमोर आपली उत्पत्ती मांडल्यानंतर ती छापून पुस्तकरूपाने चोवीस नोव्हेंबर अठराशे छप्पन रोजी त्या पुस्तकाची पहिली आवृत्ती बाहेर आली. या पुस्तकाला त्याने नैसर्गिक निवडीने प्राण्यांची उत्पत्ती किंवा जीवनार्थ कलहात अधिक कृपापात्र प्राण्यांच्या जातीने टिकून राहणे असे अवघड व लांबलचक शीर्षक दिले. या पुस्तकामुळे जगात एकच खळबळ उडाली. धार्मिक अधिष्ठानाचे सिंहासन डग डगमगायला लागले. धर्मांध शक्तींचे धाबे दणाणले. देवी देवतांच्या सुगम कल्पना, स्वर्ग नरक यांचे अस्तित्व, अंधश्रद्धांचा सर्वत्र पसरलेला बाजार, बु बुवाबाजींच्या ढोंगाने घातलेले थैमान, ॲडम आणि ईव यांची मनोरंजक कथा, स्वर्गातील बाग, भारतातील ब्राह्मण भटजींच्या पोकळ वल्गना, वेद पुना पुराणातील कपोलकल्पित कथा, धार्मिक कर्मकांड, रामायण महाभारतातील देवीदेवतांचे मनोरंजक आणि चमत्कारिक युद्ध व संघर्ष डार्विनच्या एका युग प्र प्रवर्तक शोधाने भुईसपाट झाले.